जमले काम बढिया तुम्ही आले नसते तर आमचं काही कोणी ऐकलं नसतं तुमचं तुमचं येणं किती किती आहे थांबणं नसत आहे तुमचा आवाज किती महत्वाचा मित्र तुमच्या एका आवाजानं आम्ही पाहतो येणार ना माझ्या लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्याशिवाय राहणार नाही हा बच्चू बच्चूगुळचा दावा आहे आमचा आवाज आहे सोता कमी नको समजू अरे आज आम्ही पाहिजो या बहिणीनं जिना हा हिरवा धागा बांधला ना हिरवा ते तिच्या जे पदर फाडून मला बांधले ना तिनं शपथ घेतलेली आहे कर्ज माफी शिवाय वापस येऊ देऊ नका येऊ नका असं त्या बहिणीनं आम्हाला म्हटलेलं आहे तिचा शब्द जर खरा करायचा असल तर मा कसं तुम्हाला आव्हान आहे मला माहिती आहे त्यातले काही लोक घरी जायच्या घाईनं येणार आहेत जाणार आहे सरकारने असं वाटत की बारा वाजेपर्यंत तुमचं बारा नंतर आमचं तर सरकारने सांगून द्या बारा दिवस काय बारा महिने जरी थांबायला आले ना तर माझं थांबल्याशिवाय राहणार नाही अरे राहणार नाही करू तुम्ही आपल्या मायाची शपथ घेऊन तो छत्रपतीने मानस असून छत्रपती महाराजांची शपथ घेऊन बाबासाहेबांची शपथ घेऊन महात्मा फुल्यांची शपथ घेऊन ऐन नदी गुरुदुरांची शपथ घेऊन भाऊ साठेंची शपथ घेऊन आम्ही प्रत्येकाला हे शपथ घेऊन इथे थांबणं फार गरजेचं आहे व्यवस्था हे पा इथपर्यंत येणं कठीण होत काल बावनकुळेचा डाव असा होता का आम्हाला तिकडे समोर बोलायचं राजा भाऊला फोन आला तुपकरजी आहे नवल्याजी आहे वामनरावजी आहे जानकरजी आहे क्षीरसागरजी आहे गुरुजी आमचे मित्र काय गेम होता माहित आहे का यांना रस्त्यावर जळवायचं आम्ही त्यांना असं वाटलं का घडी येईन तिकडे पण सगळ्यांना निर्णय घेतला आपण तिकडे जायचं नाही त्यांना इकडे बलावल्याशिवाय हटाच नाही फक्त एक विनंती आहे हे जे खाली बसले आहे ना तुमचे ते भाऊ भाऊ एक ऐका तुम्ही थोडे खाली बस है, है, है कारे करता। देना बसा हे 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 कार्यकर्ता वाले राहू दे फक्त सत्यवास तुम्ही बसा पाजा दुदारा साहेब तुम्ही तुम्ही जिल्हा प्रमुख बसा काय हरकत आहे मी बसतो रे काही हरकत नाही का काही कमी पण अनोखा रे होताले बसा बसा भाऊ बसा बस ना दादा कोण उभा बस बस, बस बस बस, बस, ना बस आ, बसा ना भाऊ बसा बसा ते मागचे लोक हा सोडून के बस खाली अरे बस ना बस ना रे काय तू काय असं करत बस ना तुम्ही लई मोठे जे आहे का बसा खाली अरे बसा खाली बस बस बसा बसा थोडं बसा ना हो भाऊ बसा ना अरे आता बसू शकत नाही तर मग रात्र अरे भाऊ शिल्लक बसा बसा खाली बसा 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 पुढे हवा येऊ देत गो इथे दिव्यांग बांधव आहे खर तर माहित आहे हे दिव्यांग किमान इथं दहा हजार दिव्यांग आले असेल मग दहा हजार गेले पाय नाही ऐकायला येत नाही बोलता येत नाही आमचे काही दिव्यांग असे आहे का अजून एक घासत घासत इथे आलेले आहे त्याच्यासाठी एकदा टाळ्या बाजू ये तुमची अरे नसणारा माणूस जर महिना महिना आम्ही पाहतोय प्रवास करून येत असाल तर आता इथं कुठे जायची कशी व्यवस्था मग पाहिजो सांगतो आता लक्षात घ्या हे सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काल आम्ही निघालो आमचा बेत होता हजार ट्रॅक्टरचा आणि मार आमचा तो प्रदीप बन दिनेश आमदारे असेल तुमचा तो दीपक कोरे आम्ही ते जाधव आणि आमच्या जिल्ह्या जिल्ह्यातले म्हटलं आपल्या जिल्ह्यातले तरी हजार निघाले पाहिजे रे एका कार्यकर्त्याचा फोन आला भाऊ पश्चुभाऊने पैसे नाही आहे दिशात पण ट्रॅक्टर आल्याशिवाय राहणार नाही आणि गोयानं आधीच सांगतोय एक मंगळसूत्र म्हणून मला माहित नव्हतं सूत्र मोडून इथं आलेलं लक्षात ठेवाय किती महत्वाचं आहे त्यांना आपल्या बायकोच मंगळसूत्र म्हणून इथे मध्ये आलेलं आहे ती लढाई सोपी नाही आहे प्रत्येकाचं बलिदान द्यावं लागाल प्रत्येकाला आम्ही पाहतो तिथलं योगदान तेव्हा समर्पित भागात यावं लागत भाऊ आय नाही आले गेले बसले मग चालले गेले रे एवढा सोपा विषय नाही आहे मच्छुबा मच्छुबा फक्त लढाई उभी नाही राहतो भाऊ राहिलेली लढाई जर आम्ही पाहतोय जर आशी केली आमच्या दिवसाचे संजय रोजे शिवसन तो प्रणय कडवसन वरुणचा सगळ्या लोकांना दामोंदराचा हिंडव्या सन भल्लो दिवस एकशे दीड सभा आपण घेतली सगळ्यांच्या सहकार्यानं आमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यानं आजचे घडत आहे हे स्त्रिय एकाच नाही आहे भाऊ हे जे काही कर्जमाफी होईल हे तुमच्या येण्यामुळे झाल्याशिवाय राहणार नाही हा आपल्यामुळे हे शक्य आहे ज्या ज्या कार्यकर्त्यांना मेहनत घेतली त्या त्या कर, कार्यकर्त्याला आम्ही पाहतोय आयुष्याची पुण्य वेधल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे फार महत्वाचं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा तो समोर ठेवून थांबावं लागणार आहे मला त्यावर भर द्यावं लागणार आहे थांबा रे तुम्ही ना बसा ना प्लीज बसा ना बघू असं का बसा थोडं बसा ना ते मागलेली दिसतो ना प्लीज राहू दे राहू दे अजून सरकारचा डोक्यात असं आहे का आपण हा मोर्चा आणून पाळू एकंदरीत राजकारण तसं लक्षात घ्या कुठल्या पिकाचं काय नुकसान झालं किती नुकसान झालं हा नंतरचा भाग आहे पण आमची लढाई सगळ्यात पीक उत्पादक सगळ्याच शेतकऱ्याची आहे तो कापूस उत्पादक असेल ऊस उत्पादक असेल तुमचा सोयाबीनवाला असेल धान उत्पादक असेल तुमचा कांदा उत्पादक असणार द्राक्ष उत्पादक असेल केळी उत्पादक असेल हापूस आंब्यावाला असणार तिकडे काजूवाला असेल हे सगळ्यांचीच आहे तुम्हाला असं वाटतं का तापसाचं बोललं म्हणजे आमचं सोडलं असं नाही आहे रे दुःख सगळ्याचं सारखंच आहे मग आम्ही ऐकत होतोय भाऊ कापसावर बोला तो म्हणतो कांद्यावर बोला सगळेच दुःख सारखं आमची संख्या जास्त आमचं मतदान जास्त आमची मेहनत जास्त आणि मरणारे आम्हीच जास्त आम्हाला हे जर पायंडा तोड्याचा असल भाऊ तर हे दोन तीन दिवस फार महत्वाचे आहे फार महत्वाचे हे इतके महत्वाचे आहे तुम्हाला त्याची कल्पना नसेल कदाचित आम्हा या सगळ्या नेत्यांना वामनरावना विचारा सहाजी भाऊंना विचारा यांची है्यात त्याच्यात गेली यांना विचारा का आंदोलन उभं राहणं आणि आंदोलन टिकणं खूप खूप मोठी गोष्ट असते एवढं सपू नका सर आणि एकदा जर आंदोलन थांबलं आणि संपलं तर पुन्हा उभं राहिलं वर्ष ना वर्ष चालू जात आपला शेतकरी समाज तुम्हाला माहित आहे जात पाात धर्म पंथ पार्टी आता जिल्हा परिषदची तिकीट भेटत असेल तर याच्यातला चालला जाईल मित्र आंदोलन उभं राहिलं आणि टिकणं फार महत्वाचं असत तिथं बसून मुंबईतल्या काही लोक आम्ही पाहतो गणित ठरवत असेल कितीच जण टिकते ते पाहू अशा प्रकारचे मनसुबे बांधले जाते अधिकारी सांगत असेल तुम्ही फिंगर करू नका हे रात्रून प शिवाय राहणार नाही आणि तुम्ही केले गेले, गेले तर नाहीच पाहिजे इथून फोन करून आम्ही पाहतोय आज जेवढे माणसं आहे तेवढे उद्या आमच्या बहिणी आल्याशिवाय राहणार नाही हे ठणकावून सरकारला सांगितलं पाहिजे हे इतकी नाही याचं लागन चौपट संख्या करायला लागल गुन्हे गुन्हे हे तर आम्ही पाहतोय डोक्यातून काढून टाकाल साडेतीनशे गुन्हे दाखल आहे कोणी फरक नाही गिरता नाही तर काय आयुष्यच काय अरे पंचावन्न माल झाले आता काय सांगू काय केलं म्हणून एकदाची कर्जमुक्ती झाली माझ्या दिव्यांगाचं मानदान असं ते वाढलं आम्ही भाव सर माझ्या आयुष्याची खटखट जर कमी झाली मित्र तुमच्या एका दोन दिवसानं जर हे सगळं हाती भेटत असाल तर मित्र हे लक्षात घ्याय डोक्यातून पाहत जो शेतकरी जेव्हा आम्ही पाहतोय आत्महत्या करून मरत असाल अशा प्रकारच्या भावना होत असेल कशा पद्धतीनं त्याचा विचार त्याचा त्याचा विचार येत असेल का मी कसं मला लेकड बाकड सोडू माझ्या पत्नीने कसं सोडून आम्ही इथं आम्ही पाहतोय चार दिवस बाहेर राहिले तर आम्हाला ते सगळं कुटुंब डोळे तो परवलीचा सचिन जाधव त्यानं आत्महत्या केल्यानंतर त्याच्या बायकोनं आत्महत्या केली आणि नंतर कोय पीएम केलं तर सात महिन्याचं पोर पोटात मरण पावलंय लहान गोष्ट नाही आणि पापा म्हटलं तापा म्हटलं तर एवढेच तरी मिरची लागली अरे आमच्या बहिणीचं पोर जर पोटात मरत असपाचं नाही तर काय पूजा करायची का तुमची पूजा करायची आम्ही सांगितलंच होतं का तुम आहे तो गांधीगिरीचं नाही आहे तो भगतसिंग गिरीच उडा दे लढाई तुमच्या आमच्यासाठी आमच्या आयुष्यासाठी आमच्या सगळ्या विणाऱ्या पिढीसाठी किती महत्वाचे आहे निवळ कर्जमाफी नाही कर्जमुक्त नाही निवळ आम्ही आम्ही नाही तर शेतकरी जिवंत आहे हे सांगण्याची लढाई आहे लक्षात हा आम्ही जिंदा आहे आम्ही जिवंत आहे सांगण्याची लढाई भाऊ पैसा नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर आताच सांगितलं पंच्याऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ करायची गरज नाही चौसठ हजार कोटी एकट्या मुंबईला आम्ही पाहतोय याच बजेटमधून सरकारनं दिले चौसठ हजार कोटी ज्या मुंबईचं स्वतःचं बजेट एक ते दीड लाख कोटीच्या घरात असत त्याच मुंबईच्या घरात आम्ही पाहिजे राज्य सरकार चौसष्ट सर हजार कोटी देत तुमच्यासोबत भेटा होत तुमच्याले काही किंमत नाही आपली काही अवकात नाही असं सरकारले वाटत घोळ फारकामे डोक्यात रात्रभर चिंतन करा आपली अवकाद संपून टाकण्याचा विचार सरकारचा एकंदरीत आहे पक्षांचा आहे आज हे सगळे नेते आम्ही पाहिजो एकत्र काय होतंय आहे हे काही राजकारणासाठी येत नाही भाऊ तुमचं आमचं मरण रोज ते पाहत नाहीतर आम्ही पाहिजो एवढ्या सगळ्या नेत्यांनी ने एकत्र यावं हे आंदोलन करावं आयुष्य देशात गेलं ते पुन्हा उभं राहावं एवढ्या सगळ्या प्रामाणिक भावनेतून हे लोक आले त्यांची किंमत खऱ्या अर्थानं अजून मजबूत झाली पाहिजे कोण मोठ कोण लहान नाही हे महत्वाचं नाही आमच्या वेतना किती महत्वाच्या आहे हे समजलं पाहिजे वेतना प्रचंड आहे पिकवल्यानंतर त्या दिवशी आम्हाला एक महिला भेटली आणि बच्चू मग पाचशे रुपये सोयाबीन विकावी लागली सहा क्विंटल सोयाबीनचे पैसे तीन हजार रुपये आले फक्त रळत होते किती दिवस हे रडणं कसं आपण किती दिवस आम्ही हे सहन करायचं आता जुळलंच आहे सगळं तर माग हटायचं नाही हे सांगायला खास करून उभं राहिलं तुमची गैरव्यवस्था होईल मान्य आहे तुम्हाला असं वाटेल का हे सगळी घाम येते पाण्याची प्याची सोय नाही जेवणाची सोय नाही जेवण कुठे भेटणार आम्ही जेवणासाठी आलो नाही एका दिवसाच्या जेवणाची लढाई नाही आहे माझ्या आयुष्यभराच्या जेवणाची व्यवस्था आम्हाला करायची आम्ही पिकवलेल्या एका एका जाण्याचा खऱ्या अर्थानं मोल आम्ही समजून घेण्याची अर्थ ना वैचारिक बैठक तुम्हाला आणि असं थोडं लागत असेल का आता इथं काही थांबून फायदा नाही मित्र काही कार्यकर्ते जाताना मला दिसले काही फोन आले टोल नाक्यावर या या गावच्या गाड्या गेल्या बच्चू बरोबर नाहीये तुम्ही बोलणार हातवर ते तुम्हाला काय वाटेल अरे आपल्या एकानं गेलं तर काय फरक पडतो तोय जाईल हाय जाईल उलट टिकून तसे जास्त येणार ग्रामपंचायत कर्मचारी बिचारे गावागावात जाऊन त्यांनी हे सगळं आंदोलन पेटवलं दवंड्या दिल्या मित्र लक्षात घ्या आणि म्हणून ह्या आंदोलनाची धार जर कायम ठेवायची असल आणि कर्जमुक्ती जर हातात घ्यायची असल तर आजच्या दिवसासोबतच येणारे दिवस तेवढेच महत्वाचे आहे तुमची एवढीच सगळी गर्दी म्हणून आम्हाला वाटत नव्हते आम्हाला वाटत नव्हतं एवढे तुम्हीच सगळे येणार म्हणून पण तुम्ही कमाल केली स्वतःच्या पैशाने आले आणि आले तर असे आले हा चारही दिशा भरून टाकल्या तुम्ही चारही दिशा चारही दिशा भरल्या कारण नेहमी कार्यकर्ते म्हणायचे बच्चो या सांगा शेतकऱ्याच्या याच्यात किच्यात काही पडू नका भाऊ तुम्ही हे ना आंदोलनात येत ना मत मारत म्हणे पण आज सांगतोय मान नाही बच्चूकळूचा तुम्हाला मानाचा मानाचा मानावला जाईल तुम्हाला घरची परिस्थिती नाही काही नाही मला कर्ज माफ होऊन का नाही तो रिझवान आहे माझ्यासोबत तो केल्याचा फेरी विकतो अनकडे आंदोलनात आहे कर्जमाफीचे वा हे विचार आहे असे कित्येक कार्यकर्ता आहे कित्येक कार्यकर्ता आहे आणि आपण सर्वांनी मला वाटते भाषण ऐकून आपले का मग असं थोडं थोडं करून असं जाण तर हे कॅमेरे तुमच्यावर लागले आहे भाऊ सगळ्यांना सांगा राहणार का नाही राहणार अर्जनच हात वरते केले अरे थांबणार आहे का नाही सगळे थांबणार तिथे वरचे तुम्ही थांबणार आहे का बोर झाला तुम्ही हा बोर व्हायचा प्रश्न नाहीये इतिहासाच्या पानावर तुमचं मी पाहिजो हे आंदोलन एक नवीन इतिहास रचल्याशिवाय राहणार नाही बदलत्या काळामध्ये जाती धर्माचे भांडण लागले जाती धर्माचे मोर्चे निघाले लागले पण माझ्या शेतकऱ्याच्या शेत जमिनीच्या प्रश्नाचे मोर्चे थापले होते ते येऊ द्या ते आम्हीच बोलावलं त्याला काही उठू नका बसा खाली बसा कसा खाली बसा फक्त लाईट आणलाय त्यानं आणि काही अफवा येईल काही लोक अंदर घुसलेले आहेत मुद्दा पण भांडण कराली सोबत तुम्हाला शिव्या देईल होय मी शेतकऱ्याचं असं म्हणायला आता मला व्यास्य झालं आणि वाद केले त्यांना मुद्दाहून असे काही लोक येणार आजूबाजूला लक्षात ठेवा एवढं मोठं आंदोलन ताकतीचं एका लहानशा कारणाहून खतम नाही झालं पाहिजे थोडं डोकं लावून वापर करा थोडं डोकं वापरणं फार महत्वाचं आहे आम्ही सगळे भाषण घष्ण झाले का झोपाच्या सोयीनं असे तुम्हाला मागे पुढे जावं लागेल थोडं दूर जावं लागेल ते बाजूने जाणार नाही इथं ते हा बगीचा आपल्यासाठी खुला आहे ते गेट गेट असेल तर तोडून टाकू आपण मस्त आहे ते बाजूने एक मंगल कार्यालय पण ते आपलंच आहे ते आपलाच महाल आहे तिथे आणि मस्त आयस पायस घेऊन आंदोलनात कमी जेवावं लागते माहिती ना तुम्हाला कमी जेवल्यानं दोन प्रॉब्लेम कमी होते आणि म्हणून जास्त जेवाचं काम करू नका कमी जेवून थोडसा थोडसा त्याग करून आम्ही पाहतोय आमचे नवले साहेब म्हणत होते उद्या अधिक दोन ते तीन हजार लोक त्यांनी आणणार आहे आणणार आहे तुम्ही सांगितलं मला क्षीरसागर साहेबांना सांगितलं तुपकर साहेबांना सांगितलं राजाभून सांगितलं आणि वामनरावचा तर इलाकाच आहे त्यांच्या राजुराच्या सभेला गेलो होतो तुफान होते कसे पडले काय अतिशय अभ्यासू माणूस यांचं नेतृत्व आम्ही स्वीकार स्वीकारलं आहे एवढे अभ्यासू माणसं वामनराव चटक ते सुद्धा राजुरातून व्यवस्था करणार का नाही करणार त्यांनी सुद्धा सांगितलं गर्दी कमी होऊ नाही गर्दी लोक येणार आहे आणि आमचे जानकर साहेब आहे आणि तुम्ही सगळे आहे हो आपण सगळ्यांनी ही लढाई मी सांगतोय आता जिंकली आहे बरो आपण खेम्यात गेलो आहे लक्षात घ्या आपण गडात प्रवेश केला आहे किल्ल्या किल्ल्यात प्रवेश केलेला आहे आणि दळून लपलेला फडणवीस आम्ही सांगतोय या सगळ्या किल्ल्यात आल्याशिवाय राहणार नाही यावंच लागल आणि बगर कोऱ्याशिवाय कोणी जाणार नाही काही करा आम्ही इथून हटणार नाही आपल्या सर्वांना विनंती करतो ज्यांनी ज्यांनी मेहनत केली तुम्हाला माहीत असेल बा आपलं तर नावही घेतलं नाही मी आता लय लंब काम केलं राजा मला नाव नाही मला बोलावलं नाही मला हार सत्कार करू दिला नाही साधा फोटोही काढू दिला नाही लहानशा गोष्टी आम्हाला डोकं घालायचं नाही आहे लक्ष ही लहानशी गोष्ट आणि कोणाच्या महान सन्मानासाठी हा विषय आपण इथे काढलेला नाहीये काँग्रेसनं पाठिंबा दिला राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला आणि जमलंच तर उद्या परवा नाही झालं आतापासून फोन करणं सुरू करा कधी महाराष्ट्रात तोफेत चक्काजाम करायची वेळ आली तर घरी बसलेल्या आमच्या सगळ्यांनी तो चक्का जाम केला पाहिजे प्रत्येक रोड आम्ही पाहिजे जाम झाला पाहिजे आणि सरकार जर उद्या मांडलं नाही बारा वाजेपर्यंत हो आता आम्ही पूर्ण टायर आम्ही पाहिजे जाम केले आहे हैदराबाद रस्ता जाम झाला भंडारा जाम झाला एमपी जाम झालं छत्तीसगड जाम झालं श्रमदी हायवे जाम झालं थोडीशी जर गर्दी वाढली तर विमान जाम झाल्याशिवाय आणि एवढंच जर मांडलं नाही तर उद्या मस्त जेवण करू बाजूनच रेल्वे आहे पुरा भारत बंद पूर्ण भारत बंद करू बाजून रेल्वे आहे आम्हाला ते कराची वेळ आणू देऊ नका आम्ही रूळच ठेवणार नाही रेल्वेवर हार उकडून फेकू आता आम्ही ठरून चुकलंय डोक्यावर कफन बांधून आलो आम्ही तुम्ही शेतीत मारलं आम्हाला आंदोलनातही मारलं तर आम्ही बाल हटणार नाही मार जायगे लेखी आटनेवाले नाही आहे तुमची सगळ्याची तयारी आहे ना ताकदी ना जिस तर भगतसिंग लढा ना उशी ताकद से आम वाले वी ताकद से काही कमी होगा चित्ता बलिदान चाहे सरकार ले ले, लेकिन हम हटने वाले, नहीं है। वाले, नहीं है। नहीं। वाले वार आम हट्टेवाले नाहीये हट्टेवाले नाही बिल्कुल हटेंगे नाही सगळ्यांची तयारी असली पाहिजे मी तुम्हाला वारंवार सांगतोय हे लढे आमच्यामुळे नाही तुमच्यामुळे जिंकणार आम्ही तुमच्यामुळे तुमच्यामुळे जिंकणार आम्ही सगळ्यांची तयारी आहे सोऱ्यानं नाराजा जय जवा अरे जय बढिया बढिया धन्यवाद आता मला असं वाटतय सांगण्याचेच प्रश्न आम्ही एका प्रश्न इथं सांगू नका आम्ही भावा एकनाथ वापस जातो जा बोललोय हा ठीक आहे ठीक आहे एक मिनिट आता मला असं वाटतंय सगळे कार्यकर्त्यांनी उठू नका एक मिनिट बसा आता तुम्ही आपले ट्रॅक्टर करू आले आहे का त्याच्यात सामान ऐका नाही तुमचं आता जेवणाचे काही आजूबाजूच्या लो लोकांना व्यवस्था केलेली आहे फक्त ते तुम्ही शांततेत बसले तर जाग्यावर ते वाटू शकते परंतु तुम्ही जर हिसकले ते प्रॉब्लेम केले तर मन ते वाटणं होणार नाही